दोन हजार चौदामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीतील चुकांमधून आपण भरपूर काही शिकलो आहोत. त्यामुळे अवघ्या काही महिन्यांवर आलेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचे राजकीय गणित तयार असून कल्याण पूर्व असो की पश्चिम कोणत्याही परिस्थितीत आपण या निवडणुकीमध्ये उभे राहणार असल्याची घोषणा काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी केली आहे. कल्याण डोंबिवलीतील पत्रकारांची प्रमुख संघटना असलेल्या निर्भय जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमात सचिन पोटे यांनी आपली राजकीय कारकीर्द, लोकसभा निवडणुकीतील अनुभव, दबावाचे राजकारण, दहा वर्षात पक्ष सोडून गेलेले नेते, कल्याण डोंबिवलीतील नागरी समस्या, कल्याण जिल्हा काँग्रेसची सद्यस्थिती अशी विविध विषयांवर मनमोकळेपणाने चर्चा केली. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचेच सरकार पुन्हा येणार. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा महाराष्ट्रात ज्या ज्या जिल्ह्यातून गेली त्या सर्व ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार जिंकलेत. महाराष्ट्रामध्ये आम्ही नंबर एकचा पक्ष असून शंभर ते एकशे चाळीस विधानसभा मतदारसंघात आम्हाला चांगला लीड आहे. मात्र स्वबळावर लढण्याबाबत कुठेही चर्चा झाली नसून तिन्ही पक्षांना एकत्रित लढवण्याशिवाय पर्याय नाहीये. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे सरकार येणार असा ठाम विश्वास काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी यावेळी व्यक्त केलाय.
हा निश्चितपणे मागणी करणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आज सध्याच्या घडीला काँग्रेस हा नंबर वन पक्ष आहे आणि काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर पण वाढली आणि लोकांमध्ये जो रोष आहे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, त्यासाठी आणि कल्याण पूर्वच्या विकासासाठी, कल्याण पूर्व असेल किंवा पश्चिम असेल, याच्या विकासासाठी मला निश्चितपणे मी उमेदवारी मागणार आहे आणि लढण्याची पूर्ण तयारी केलेली आहे.
पण मोस्टली तुम्ही कल्याण पूर्वेतून इच्छुक आहात असं समजतंय का?
हा, कारण कल्याण पूर्वला मी गेले चाळीस वर्षापासून राहतोय, स्थानिक आहे, इथल्या प्रश्नांची मला जाण आहे आणि मला असं वाटतं की जे कल्याण पूर्वमध्ये जो विकास कल्याण पश्चिमच्या तुलनेत बघितलं जो विकास झाला पाहिजे होता तो अद्यापही कल्याण पूर्व त्या विकासापासून वंचित आहे. म्हणजे वंचित आघाडी नाही म्हणत मी, वंचित म्हणजे विकासच झाला नाही. त्याच्यामुळे असं वाटतं की जे आपण राजकारणात आहोत आपल्या हातून काहीतरी चांगलं कार्य घडलं पाहिजे, विकास आपल्या हातून जर झालं तर त्याचं समाधान एक वेगळं असतं, म्हणून मी तयारी करत आहे. नाही, मा खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे. महाविकास आघाडीतनं काँग्रेस पक्षाला कोकण पदवीधर संघ हा मिळा म्हणजे उमेदवारी मिळाली आहे आणि आमचे रमेश कीर जे उमेदवार आहेत ते स्वतः एक संस्था चालक आहेत, शिक्षक आहेत आणि त्यांना पदवीधर असतील किंवा शिक्षक असतील यांच्या प्रश्नांची पूर्ण जाण आहे. आणि जे गेले बारा वर्षात जे युवकांचे, बेरोजगार युवकांचे, पदवीधर युवकांचे जे प्रश्न सुटले नाहीत किंवा शिक्षकांचे प्रश्न सुटले नाहीत, कारण अं, जे स्थानिक म्हणजे आता जे आत्ताचे जे आमदार आहेत निरंजन डावखरे, त्यांनी कुठलंही काम, ठोस काम यांनी या मतदारसंघात केलेलं नाही आणि जे प्रश्न आहेत तसेच राहिलेले आहेत. मग तो शिक्षकांचा अं, निवृत्तीचा प्रश्न आहे, निवृत्तीनंतर वेतनचा प्रश्न आहे, परत बेरोजगार युवकांचा आज चाळीस टक्के बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार आपल्या महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे हे प्रश्न खूप आता टोकाला गेलेले आहेत आणि मला वाटतं याचा फटका किंवा याचा फायदा निश्चितपणे काँग्रेसचे उमेदवार रमेश केले यांना होईल. अनुभव खूप चांगला होता आणि गेल्या अनेक वर्षापासून हाच अनुभव मी अनुभवतोय. त्याच्यामुळे हा अनुभव दोन हजार चोवीस नंतर येणार नाही याच्या खात ही खात्री देण्यासाठी मी उभा राहतोय.